आता होणारा हा सेमीफायनलचा सामना आणि सामना चालू होतोय. लंबोदर संघाकडून प्रथम गोलंदाजीसाठी आले ते पवन आणि पहिलाच चेंडू निर्धाव. मयुरेश्वर या संघाकडून प्रथम सलामी जोडी मैदानात आहे ते पिंट्या आणि नॉन स्ट्राईकला खेळत आहे ते गणेश. अटीतटीचा हा सामना आणि या चेंडूवरती दोन धावा आणि मात्र फलंदाज बाद होत आहे. आणि मात्र या पहिल्या षटकात पहिला फटका बसतोय तो मयुरेश्वर या संघाला मोठा धक्का बसतोय पिंट्या यांच्या स्वरूपात. आणि तेवढी चांगली गोलंदाजी पवन यांच्याकडून आणि दोन चेंडू एक धाव.
अरे त्या फुले.
आणि पिंट्यांची धाव घेण्यासाठी आले ते प्रजत. मागच्या सामन्यामध्ये त्यांनी कामगिरी बजावली होती आणि या सामन्यामध्ये त्यांना पुन्हा एकदा संघासाठी धावा कराव्या लागतील. आणि पुढचा चेंडू मारा करतील गणेश आणि जोरदार हा मारण्याचा प्रयत्न आणि या चेंडूवरती मात्र एक धाव निश्चितच डिक्लरच्या स्वरूपात. पुढचा चेंडू मारा करतील गणेश आणि हा चेंडू मात्र जात होता, परंतु या चेंडूवर सुद्धा एक धावेने समाधान मानावं लागतंय. पुढचा चेंडू मारा करतील गणेश
हा, खाली माहिती आहे आता.
आणि उंच उचलण्याचा प्रयत्न, मात्र ग्राउंड शॉट दिला. एक एक धाव पूर्ण. दुसरे धावेसाठी प्रयत्न होता, परंतु एका धावेने समाधान मानावं लागतंय.
काला.
एका षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती एक गडी बाद पाच. वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन आले ते प्रमोद गावडे.
त्या काय वैद्या
पहिला चेंडू मारा करतील गणेश आणि ह्या चेंडूवरती
हाय गो, सगळा पिवळा पिवळा
डिक्लर दोन धावा. थोडं सांभाळून खेळावं लागेल गणेश यांना.
ना.
घालायचं
धावफलकेत जर बदल करायचा असेल तर तुम्हाला खेळावं लागेल.
एवढी माती कशी काय काय माती येते जवळ.
आणि पुढचा चेंडू मारा करतील गणेश आणि या चेंडूवरती मात्र निश्चितच डिक्लरच्या स्वरूपात दोन धावा, दोन धावेने धावसंख्येत भर, दोन ने धावसंख्येत भर होते आणि धावसंख्या होते ती नऊ. पुढचा चेंडू मारा करतील गणेश आणि हा जोरदार मारलेला फटका, या फटक्यावरती एक धाव पूर्ण केले, दुसरी धाव पूर्ण आणि थोडंफार गचाळ क्षेत्ररक्षण म्हणावं लागतंय. थोडं क्षेत्ररक्षण तुम्हाला सुधारावं लागेल. पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा त्याच दिशेने मारलेला हा फटका आणि पुन्हा एकदा मला वाटतं तीन धावा निश्चितच पूर्ण, निश्चितच धावा तीन पूर्ण केल्यात आणि या चेंडूवरती मात्र तीन धावा निश्चितच. कुठेतरी क्षेत्ररक्षण थोडं कमी पडतंय. पुढचा चेंडू मारा करतील परंतु चेंडू जातोय अतिरिक्त धावसंख्येत भर वाईटच्या स्वरूपात. पुढचा चेंडू मारा करतील प्रजत आणि या चेंडू मारलाय आणि या चेंडूवरती एक धाव पूर्ण केलाय आणि एक धावेने समाधान मानावं लागेल आणि तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण सेजल यांच्याकडून. पुढचा चेंडू मारा करतील गणेश आणि मारण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न आणि तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि या चेंडूवर सुद्धा दोन धावा. दुसऱ्या षटकातला आणि दुसरं षटक संपल्याची नोंद करतायत पंच. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती अठरा. सेमीफायनल आणि फायनल सामना चार षटकांचा असेल. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या अठरा. तिसरं षटक घेऊन आले ते पवन.
खरंच आहे.
तिसऱ्या षटकातला पहिला चेंडू मात्र चेंडू जातोय वाईटच्या स्वरूपात एक धाव. त्यांनी कामगिरी बजावली आहे. बघूया आता या बॅटमधून कुठला फटका भेटतोय. आणि जोरदार पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न आणि स्वतः संघाचे कर्णधार या ठिकाणी चेंडू पकडतायत आणि पुन्हा एकदा हा मारलेला फटका आणि या फटक्यावरती मात्र दोन धावा पूर्ण केल्यात आणि तिसरी धाव सुद्धा पूर्ण, परंतु परंतु डिक्लरच्या स्वरूपात दोन धावा. पहिले दोन चेंडू झाले आहेत, तिसरा चेंडू आणि या तिसऱ्या चेंडूवर मात्र चेंडू निर्धाव जातोय. पुढचा चेंडू मारा करते प्रजत आणि पुन्हा एकदा चेंडू निर्धाव जातोय आणि मात्र इथे मात्र चेंडू नो जातोय. पुढचा चेंडू आणि हा चेंडू सुद्धा थोडस हा चेंडू वाईट जातोय, थोडं महागडं षटक म्हणावं लागेल. आणि हा चेंडू आणि मात्र फलंदाज बाद होत आहेत प्रजत आणि त्यांची जागा घेण्यासाठी गेले आहेत ते संघाचे कर्णधार मंगेश. आणि परंतु पहिल्या चेंडूवरती मात्र झेल सुटतोय. आणि शेवटचा चेंडू मारा करतील मंगेश आणि हा उंच असा मारलेला फटका, परंतु पुन्हा एकदा झेल सुटतोय आणि या चेंडूवरती दोन धावा. तीन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते पंचवीस. आणि पुन्हा एकदा डिक्लरच्या स्वरूपात एक धाव. मयुरेश्वर स्पोर्ट पुढचा चेंडू मारा करतील गणेश आणि उंच उचलण्याचा प्रयत्न, मात्र
नाही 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 आउट नाही. बॉल लावलाच नाही, बॉल लावलाच नाही.
मात्र चेंडू निर्धाव चेंडू. पुढचा चेंडू मारा करतील गणेश आणि या चेंडूवरती मोठा फटका येतोय का? आणि चेंडू जातोय दोन धावांसाठी. फलकावर लागते अठ्ठावीस. पुढचा चेंडू आणि जोरदार मारण्याचा प्रयत्न, चेंडू तुम्हाला बघून मारावा लागेल. चांगली गोलंदाजी आणि हा चेंडू मात्र जातोय बॉक्सच्या बाहेर आणि फलंदाज बाद होत आहेत.
आणि मला वाटतं मोठा फटका येतोय का, आणि चेंडू निर्धाव जातोय. खरोखरच चांगली गोलंदाजी विनय यांच्याकडून. आणि चार षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते अठ्ठावीस. जिंकण्यासाठी एकोणतीस धावांचं लक्ष ठेवलंय ते लंबोदर संघाकडे. पुढचा आपल्याला फायनल सामना खेळवायचा आहे. आता रंगतोय तो सेमीफायनल सेमीफायनल सामना लंबोदर स्पोर्ट्स विरुद्ध मयुरेश्वर स्पोर्ट्स. आणि जिंकण्यासाठी लक्ष ठेवलंय ते एकोणतीस धावांचं. समीकरण काहीसं अवघड दिसत नाहीये, परंतु बघावं लागेल.
नाही साईला तशी.
आणि सलामी जोडी मैदानात आहे ती स्ट्राईकला पवन आणि नॉन स्ट्राईकला विनय. गोलंदाजीसाठी पहिलं षटक करतायत ते मयुरेश्वर या स्पोर्ट कडून पेंट्या.
माझी
पहिला चेंडू आणि या चेंडूवरती मात्र एक धाव.
माझ्यासारखी पाठच्या बघ, पाठचा मी फोल्ड केलेला.
मी केलंय त्या फोन.
काय बोलते माझे माझे बघ, माझे दररोज काल पण मी अशी फोल्ड केले होते. जाऊ दे सोड. काल मी किती टोपल्यासाठी
दुसरा चेंडू सुद्धा निर्धाव गेला आणि या तिसऱ्या चेंडूवरती पुन्हा एकदा एक डिक्लर धाव. तीन चेंडू
दोन जास्त भेटले.
दोन अवघड नाहीये, परंतु बघावं लागेल. पुढचा चेंडू आणि हा चेंडू मारलाय ग्राउंड शॉट आणि या चेंडूवरती थोडस क्षेत्ररक्षण सुधारावं लागेल.
मी काल किती ह्या फिरलंय माझ्या मी आता सोडणार.
मात्र या चेंडूवरती या चेंडूवरती तीन धावा. पुढचा चेंडू मारा करतील विनय आणि या चेंडूवरती मात्र एक धाव.
नऊच्या नवात.
पहिल्या षटकातला शेवटचा चेंडू मारा करतील पवन आणि पुन्हा एकदा हा मारलेला फटका आणि या चेंडूवरती दोन धावा पूर्ण केल्यात. दोन धावेने समाधान मानावं लागतंय आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती धावसंख्या होते ती आठ. आणि पहिला चेंडू मारा करतील विनय आणि हा पहिला चेंडू जातोय वाईटच्या स्वरूपात आणि एक अतिरिक्त धावे धावेने संघात भर पडते. पुढचा चेंडू आणि या पुढच्या चेंडूवर मोठा फटका मारतायत आणि या चेंडूवरती मात्र थोडंफार गचाळ क्षेत्ररक्षण म्हणावं लागतंय आणि या चेंडूवरती निश्चितच डिक्लरच्या स्वरूपात दोन धावा.
पुढचा चेंडू मारा करतील विनय आणि उंच असा हवेत उचललेला हा चेंडू मात्र चेंडू जातोय डिक्लरच्या स्वरूपात एक धाव. मारा करतील विनय आणि उंच असा मारेला फटका, चेंडू जातोय दोन धावेसाठी. पुढचा चेंडू मारा करतील विनय आणि या चेंडूवरती मात्र पुन्हा एकदा मला वाटतं डिक्लरच्या स्वरूपात एक धाव आणि एक धावेने समाधान मानावं लागेल विनय यांना. चेंडू मारा करतील विनय आणि हा पुन्हा एकदा मारतायत फटका आणि या चेंडूवरती मात्र पंचांनी निर्णय द्यायचा आहे. पंचांनी आपल्या धावा किती झाल्या आहेत ते सांगायचे आहेत. दोन धावा, निश्चितच दोन ने धावसंख्येत भर.
पाडा नको.
शेवटचं षटक आणि अतिरिक्त एक धाव. शेवटचा चेंडू आणि या चेंडू मात्र डिक्लरच्या स्वरूपात एक धाव. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती एकोणीस. तिसरं षटक घेऊन आले ते पिंट्या, सामना करतील पवन आणि या चेंडूवरती मात्र एक धाव, दुसरी धाव सुद्धा पूर्ण आणि उंच असा मारलेला फटका आणि या चेंडूवरती मोठा फटका बसतोय का संघाला आणि बसतोय. झेल होते ती रुद्र यांच्याकडून. सुंदर असा झेल टिपलाय रुद्र यांनी
संस्कार, तू खेळायचा आहेस ना बाकी? संस्कार, संस्कार, खेळायचं आहे ना बाकी? खेळायचं आहेस ना बाकी? तू खेळायचं आहेस ना?
आणि पुढचा चेंडू मारा करतील विनय.
बॅटिंग आहे ना तुझी बाकी?
आणि या चेंडूवरती मात्र पुन्हा एकदा एक धाव पूर्ण केली आणि दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, परंतु एका धावेने समाधान मानावं लागेल.
दोन बॉल दोन बॉल तीन झाले तीन विकेट गेला नाही.
आणि पुढचा चेंडू मारा करतील प्रमोद आणि या चेंडूवरती निश्चितच एक धाव
शी बाबू आमच्या अंगावर येतात का?
खरोखरच मानावं लागेल प्रमोद गावडे यांना. संघासाठी चांगले योगदान दिलंय सर्व सामन्यामध्ये. आणि पुढचा चेंडू मारा करतील प्रमोद आणि या पुढच्या चेंडूवरती आणि या पुढच्या चेंडूवरती खरोखरच एक झेल होता का? आणि या एक धाव या चेंडूवरती. शेवटचा चेंडू आणि या चेंडूवरती मात्र एक धाव. एका धावेने धावसंख्येत भर आणि तीन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते पंचवीस. सहा चेंडू आणि चार धावा. सामना रंगतोय का बघावा लागेल. सेमीफायनलचा हा सामना आहे, अटीतटीचा हा सामना आहे आणि स्वतः कर्णधार षटक घेऊन आलेत मंगेश कर्ले आणि चौथं षटक घेऊन आले ते मंगेश कर्ले आणि या षटकातला पहिला चेंडू करतायत आणि फलंदाजीसाठी आहेत ते प्रमोद. आणि हा फटका मारण्याचा प्रयत्न आहे का, परंतु आणि या चेंडूवरती एक धाव. पुढचा चेंडू मारा करतील प्रमोद. अतिरिक्त धावसंख्येत नऊच्या स्वरूपात धावसंख्येमध्ये एकने भर आणि पुन्हा एकदा वाईटच्या स्वरूपात आणि मात्र सामना खिशात घातलाय का? आणि जोरदार मारण्याचा प्रयत्नात परंतु फलंदाज बाद होत आहेत.
संध्या आधी तूप करून एक रन काढून घे.
जिंकण्यासाठी एक धावेची आवश्यकता.
पाच चेंडू आणि एक धाव आणि हा चेंडू मारलाय आणि संघ विजयी होतोय आणि फायनल मध्ये प्रवेश केला आहे तो लंबोदर या संघाने. खरोखरच चांगली फलंदाजी आणि सेमीफायनलचा बाजी मारली आहे लंबोदर या संघाने.